कधी यायचे पप्पा?
कधी?
उशा कोणी काढल्या बाळा? सोफ्यावरून उशा कोणी काढल्या राजा?
जागाला बसलो.
तू माझ्या जागेला बसला का रे राजा?
मला आतली बंदूक आणायची.
काय आणायचं?
मला आतली बंदूक टीव्ही आणायची.
असे कपडे आणायचे?
आतली बंदूक आणायची.
बंदूक आणायची?
हा.
बर. उशा कोणी काढल्या सोफ्यावरून?
मी.
कसे काढले बघू, दाखव मला.
आजी आजी.
कसे?
आजी आजी.
आता ठेवून दाखव बरं एक. एक ठेवून दाखव की उशी. पाय दुखतायत का तुझे?
नाही.
नाही?
हा.
थोडेसे दाबू, दाबू थोडे. कोण हसते रे? कोण हसते? शिवा हसतोय? कोण हसते? काय दुसरं दाबू दे.
मला दादा, मला पांघरूण.
पांघरूण आणू?
हा.
असं बसून झोपतो तू?
हा. ही नको ती, ही नको.
मग काय ब्लँकेट आणू?
हा.
बरं आणू?
हा.
बस, मी आणते. बस खाली, खाली बस.
लपते लपते.
आपण हा बस, आपण हांतरून टाकूया. बस, आपण हांतरून टाकूया.
नाही. मला लपते.
लपायचंय?
हा.
आता रात्र झाली, आता कशाला लपायचंय?
लपते.
बस. घे हळू.
याच्यात काय आहे? याच्यात काय आहे?
ते तुला ताप आलाय ना? तुझा ताप चेक केला. तुझा ताप चेक केला.
मला
आता नाही वाजत. ताप चेक केल्या वाजते. करायचा का तुझा ताप चेक? चल तिथं अंथरून टाकलं, मग ताप चेक करूया तुझा. तुझे ब्लँकेट घे.
मला नको.
हां नाही, घे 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 घे, इकडे इकडे. मी वाकळ घेतली, तू ब्लँकेट घे. चल. घ्या हळू हळू घ्या, हळू घ्या, हळू घ्या. चला चला.
हो राजा.
गांधी.
आता उशावर ठेव की, म्हणजे मग झोपूया आपण.
नाही.
उशावर ठेव की.
नाही.
मग झोपायचं कुठं आपण?
तिथं.
कसं झोपायचं मग? उशीवर ठेव.
आता ती मला
हं? उशीवर उशीवर ठेव की.
नवा.
तुझा ताप चेक करायचा आहे ना? तुझा ताप चेक करायचा?
नाही.
करूया की ताप चेक तुझा. तुला ताप आलाय ना?
नाही.
आलाय.
नाही.
मग कोणाला ताप आलाय?
बाबूला.
नाही, तुलाच आलाय.
बाबूला आली.
बर, मी उशीवर ठेवते आहे, आपण अंथरून टाकून मग.
उची माझी, मला उची दी.
उशीत मग आपण वाकळ कुठं टाकायची? झोपायचं ना आता?
नाही, मला उची.
मग तू कधी झोपणार?
तुझी पती.
हं?
तुझी मी तुझी बँगलोर होत.
माझ्या पांघरून झोपतो?
हा.
आणि मग वाकळ नको टाकायला तुला खाली?
टाकते.
मग उशीवर ठेवले की.
नाही.
का? मग उशी कुठं मांडू? शू, उशी कुठं मांडू?
मी तर लपलोय.
तू कुठं लपलाय?
तिथं झालं ते मागा.
खाली लपलाय? बघू, दाखव. भाऊ. शू, चला आपण उशावर मांडूया.
नाही.
वाकड टाकूया ना आता. झोपायचं राजा, झोपायचं आता. आता झोपायचं. तू गुड बॉय आहे ना? गुड बॉय आहे का तू? आहे का?
नाही.
गुड बॉय नाही तू?
जाणे.
शाना बाळ आहे. बर.
मला उठी दी.
उशी, अयो, मम्मीचा हात दुखायला लागलाय, मम्मीचा हात दुखायला लागलाय. वर ठेव रे बाळा, वर ठेव रे.
नाही.
वर ठेव की राजा, मम्मीचा हात दुखायला लागलाय. काय करतोय तू?
मी तर लपतो.
कुठे लपतो तू?
इथं.
उशीवर ठेवली की मग मला. आपण वाकड टाकल्यावर लपूया.
नाही.
आता रात्र झाली.
नाही. नाही.
आता झोपायचं.
नाही.
आता झोपायचं. मग तुला काय करायचं?
नाही. इथं झोपायचा.
इथं झोपायचं?
हा.
वाकड टाकू का मग?
नको.
मग कसं झोपतो?
इथं.
कसं लपून झोपतो? ब्लँकेटमध्ये झोपतो तू?
हा.
मग मला वाकड टाकू दे की राजा.
नाही.
आता रात्र झाली, 11 वाजले ते.
नाही रागीच्या.
बघ की किती वाजले, बघ ना. बघ घड्याळ कुठे आहे? घड्याळ आपलं किती वाजले बघ बरं.
किती वाजली?
किती वाजले? 11 वाजले. किती?
चार.
4 नाही, 11 वाजलेत.
चल.
अरे, 11 वाजलेत.
ए, चल.
बरं, 4 वाजलेत. मग रात्र झाली ना आता?
चल.
आता रात्र झाली ना, मग आपण झोपूया. झोपूया आता.
ना झोपत, मला झोपते.
आता तुला नाही झोपायचं?
झोपता.
मग उठ बर, चल.
मला झोपते.
मग उठ रे राजा. उठतोय का?
नाही.
उशावर मांडते मी. झोपूया की आपण आता.
नाही, मला झोपाते.
तू गुड बॉय आहे ना?
मी ना.
तू गुड बॉय आहे.
मी ना.
तू गुड बॉय आहे.
मी ना.
तू गुड बॉय आहे.
नाही.
शिवा गुड बॉय आहे.
आ.
Shiv good boy.
आ.
Shiva good boy.
मी नाही गुगल, मी त्या नाही.
नाही, तू गुड बॉय आहे.
ना, मी गुगलात मी नाही.
नाही, तू गुड बॉय आहे.
मी ना गुगल मी नाही.
तू गुड बॉय आहे.
आ आ.
शिवन्या, ए शिवन्या, आता तू कुठे गेलती?
आ. मम्मी, मी पुतळी.
वराच्या.
मम्मी.
अयो, हा नाही, पप्पा नाही, शंभू आलाय. कोण आलं राजा? कोण आलं?
शंभू म्हणती होय का त्याला? काय?
तुला.
ते पिशवीतला काढला का तो? दादा, पिशवी सगळी काय घेणार? काय लागा त्याच्या पाय मला.
शंभू.
आणा.
नानीला.
बघ, नेलं.
नानीला.
मग ते भावानीच नेले वर तुझं पांघरून.
नानीला.
बघ, विचार बघ त्याला.
नीला.
हा.
तुम्ही गेलाई.
बाव्यानी.
हा.
बाव्यानी.
बेवनी. कसलं बावनी?
भूती बावानी.
कसलं बावनी?
वर बस बर तू सोप्यावर बघू.
तुझ्या.
वर बस की तू सोप्यावर.
तुझ्या.
भाऊ आला होता. भाऊ आला. वर सर, वर सर, वर सर, वर बस, वर बस, वर बस, वर बस.
तुझ्या. मा बापू आहे.
हं?
बापू.
बघ वर, वर बघ, कोण लपले
पूर्ण प्ले.
वरती बघ बर.
पूर्ण प्ले.
बघ बर.
पूर्ण प्ले.
भाऊ.
भाऊ.
झालं की मागा कुठं कुठलं
चल वाकळ वर तिकडं. शंभडे वाकळ वड राजा तिथं वाकळ वड ना.
मागे.
ए शिवाचे दादूचे, दादूचे, माझ्या दादू बाबाचे नाही, शिवाचे. शिवानी आणले. विचार बरं दादूला कुणी आणले. शिवानी दादूने, आपल्या आपल्या दादूनी.
नो. बाबू लपला. बापू कुठे?
ओरड.
बापू कुठे?
शंभू कुठे गेला? शंभूडा कुठे गेला? शिव कुठे? शंभू, शंभू थांब, त्याला निम्मी आणि तुला निम्मी राजा.
नाही.
हा, मारायचं नाही, मारत नाही ना?
नाही.
बघू शिव, बघू कुठे शिव? शिव
बापू, तू गाडी तोय मम्मी ना बापू वाटलं.
हा हा हा, मी नाही तुम्ही
काय केलं?
हा तुम्ही.
मी काय?